मित्रांनो, बघता बघता डे 10 आपल्या वेट लॉस मोटिवेशनचा 10वा दिवस आलेला आहे. आणि जर तुम्ही म्हटलात की 10 दिवसात काही वेट लॉस होतं का, तर खरंच 10 दिवसात वेट लॉस होणं कठीण आहे. पण आपण नियमित व्यवस्थित वॉक केला, व्यवस्थित आहार घेतला, पाणी प्यायलं व्यवस्थित आणि पुरेशी झोप घेतली आणि हे जे 10 सिरीज मी दाखवले त्याचा अभ्यास केला तर नक्कीच वेट लॉस होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या 10 दिवसामध्ये थोडी सुद्धा एनर्जेटिक वाटलं, थोडं सुद्धा तुमच्यात फ्लेक्झिबिलिटी निर्माण झाली, आधा 1 किलो वजन कमी झालं, अर्धा इंच साईड फॅट कमी झाली, तर ही सुद्धा पॉझिटिव्ह साईन आहे आणि तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये सुरुवात केली हेच खूप जास्त महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, Yoga with Prajakta चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सगळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, बाकीचे पण व्हिडिओज बघा चॅनलवरचे आणि नवरात्रात मी काही स्पेशल व्हिडिओज, स्पेशल रील्स घेऊन येणार आहे, तेही बघायला विसरू नका. चला स्टार्ट करूयात. चला क्रियांना स्टार्ट करूयात. पायामध्ये मॅट एवढं अंतर ठेवायचंय. लेफ्ट हँड असा कमरेमागनं घ्यायचा आणि राईट हँडनी असं ट्विस्ट करत वॉलला टच करायचं. खूप सोपी क्रिया आहे. अशा प्रकारच्या ट्विस्टिंगमुळे आपल्या पोटावरची, कमरेवरची फॅट तर कमी होते, त्याबरोबरच आपलं डायजेशन, मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतो आणि शुगर लेवल सुद्धा मेंटेन होते. ज्यांना चक्कर आल्यासारखं वाटतं त्यांनी लगेच थांबायचं. स्वस्थ लोकांनी 10-10 4 किंवा 5 सेट करा. प्रत्येक क्रियेनंतर 10 सेकंदाचा ब्रेक घ्या. पायामध्ये सेम डिस्टन्स ठेवत आपण फॉरवर्ड बेंड आणि बॅक बेंड अशी क्रिया करणार आहोत. तर सगळ्यात आधी श्वास घेत बॅक बेंड, श्वास सोडत फॉरवर्ड. खूप सोपी क्रिया आहे पण खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तर आरामात तुम्ही 15-15चे 4 सेट करू शकता. चेस्टवरची, अप्पर बॅकची वाढलेली फॅट कमी करण्यासाठी त्याचबरोबर अशा पद्धतीच्या क्रिया हार्ट लंगची कपॅसिटी सुद्धा इम्प्रूव्ह करतात. And then relax. पायाची पोझिशन तीच ठेवत आपण आता स्टँडिंग मध्ये ट्विस्टिंग करायचं. प्रत्येक वेळी खाली बसायचंय, वर उठून ट्विस्ट करायचंय. बघूया कसं करायचं ते. दोन्ही हात पायाच्या मध्ये लावा आणि ट्विस्ट. मॅक्झिमम कमरेतनं ट्विस्ट करा, म्हणजे पोटावरची कमरेवरची फॅट कमी होईल.
5-5 ते 6 किंवा 10-10 ते 4 असे सेट करा. आजच्या आपल्या अभ्यासामधला सगळ्यात शेवटचा अभ्यास खूप जास्त इफेक्टिव्ह क्रिया आहे आणि सिंपल सुद्धा आहेत. असं अधोमुख श्वानासन, ऊर्ध्वमुख श्वानासन असे कमीत कमी 10-10 किंवा 5-5 ते 6 रिपिटेशन करा. यामुळे बॉडीमध्ये फ्लेक्झिबिलिटी सुद्धा वाढते, त्याचबरोबर हातामध्ये पायामध्ये स्ट्रेंथ सुद्धा वाढते. And then relax. तर मित्रांनो, इथेच आपला वेट लॉस मोटिवेशन डे 10चा अभ्यास समाप्त झालेला आहे. सर्व सेटचा तुम्ही रोज अभ्यास करा तर तुम्हाला वेट लॉस मध्ये फायदा होईल. चॅनलला रेग्युलरली वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.